हाँ, तूने थामा हाथ संवरने लगी लकीरें हाथों की, तूने थामा हाथ संवरने लगी लकीरें हाथों की। दुनिया के
शिकवलं आईच्या गावात? कोणी शिकवलं शिवाला आईच्या गावात?
बाबा.
बाबाने शिकवलं. बाबा का आ डोसा बनवू? कुठं बनवू डोसा? किचन बनवू? आ मग हा मीठ आहे. काय देऊ? काय देऊ? काय सॉस देऊ? कुठे देऊ सॉस?
हाँ, तूने थामा हाथ संवरने लगी लकीरें हाथों की, तूने थामा हाथ संवरने लगी लकीरें हाथों की। दुनिया के लफ्जों से ज्यादा कीमत तेरी बातों की, दुनिया के लफ्जों से ज्यादा कीमत ओ यारा एक तू मेरा, ओ यारा एक तू मेरा, किस्मत दा सितारा है, तेरे बिना ना गुजारा है, सजना दा सहारा है, तेरे बिना ना गुजारा है।
तेरे दिल पे मेरे दिल की दावेदारी पक्की है, तेरे दिल पे मेरे दिल की दावेदारी पक्की है, तेरे दिल पे मेरे दिल की दावेदारी पक्की है। तेरे दिल पे मेरे दिल की दावेदारी पक्की है, तेरे दिल पे मेरे दिल की दावेदारी पक्की है। जान मेरी ये मैंने तेरे इन कदमों पे रखी है, जान मेरी ये मैंने तेरे इन कदमों पे। ओ जिस्मां दी गल कोई ना, जिस्मां दी गल कोई ना।
काय खाल्लं तू काकूच्या इथं? काय खाल्लं काकूच्या इथं? कोण कोण कोण? आई? कोणती आई? कोणती आई? ती आई का शिकवलं आईच्या गावात? कोणी शिकवलं शिवाला आईच्या गावात?
बाबा.
बाबाने शिकवलं. बाबा काय म्हणतात? अजून काय म्हणतात बाबा? अजून काय म्हणतात? अजून काय म्हणतात? ए अजून काय म्हणतात बाबा? काय? आईच्या गावात. अजून काय म्हणतात बाबा? ते नाही काढायचं, नाही काढायचं. आ डोसा बनवू? कुठं बनवू डोसा? किचन बनवू? आ काय?
मिरची टाकू? टाकली शिवा मिरची त्यात मी. अजून काय टाकू त्यात? मिरची टाकली ना मी. अजून काय टाकू? कालवण टाकू. टाकायचं अजून? आ मीठ टाकायचं अजून काय मग? हा, मीठ आहे. येडी.
मला हो एक दिवस माझं घर साफ करायचंय ना, त्याची घासायचंय. नंतर मी बोलते म्हणून इथं बोललाच नाही तर म्हणून.
डोसा बनवू. शिवाला काय खायचंय?
घर साफ करायचंय ना मला.
शिवाला काय खायचंय? ए शिवा, तुला काय खायचंय सांग ना मला. हम्म?
हा.
शिवाला काय खायचंय? आता काय करायचं हे? आता काय करायचं? आ काय? अरे हात नको, झाकून ठेवू. आ, ठेवलं बघा झाकून.
रोजचं पण सांगेन मी. उद्या म्हणतो इथं
वा, कसं वाव वा अयो क्लास म्हण.
सांगते मी.
वन फिंगर्स वन फिंगर्स नाही, टॅप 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 म्हण. कट कट नाही ग Shiva. Cut cut cut. One two fingers two fingers cut cut cut. नाही झालं अजून आहे ते. अगं नाही झालं ते अजून. होऊ दे, होऊ दे ना त्याला बाई निवांत. तू आपण गाणं म्हणू की तेव्हा गाणं गाणं काय भाजा टक. नाही झालं, नाही झालं आहे ते अजून. कसं खोलू ते? अगं आहे. अयो नाही बाबा, आहे नाही, मी नाही हात लावणार. नाही ते. आ अगं आ ना, भाजेल ना तुला. शिवा, तो नाव काय? शिवा म्हण. माझे नाव म्हण. माझे नाव खायचं. गुलाबजाम कुठून आणू तुला नाश्ता गुलाबजाम? मी तुला म्हणलं नाही बाबाला घेऊन यायला सांग गुलाबजाम. One finger one finger tap tap tap. नाही ग Shiva. Two fingers two fingers cut cut cut. आणि four fingers four finger cross cross cross. हा, आणि five fingers five finger clap clap clap. हा.
हम्म? काय तिखट झालं का शिवा? काय करू, तिखट झालंय, लय तिखट झालंय. मग हात दुखला बंद. रवा घेतलाय, रवा घेतलाय, रवा. तिखट झाले ना माझं बाल खाईन का तिखट? तर एकच मिनिट टाकले तरी तिखट झालं. माझ्या शिवा नाही खायचं ना तिखट. माझ्या शिवाचा बघा चा घावी का ना मग. तर काय टाकायचं? मीठ, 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 बस. साखर नाही टाकायची त्यात, त्यात नाही टाकायची, मीठ टाकायचं असतं. तिखट बनवतो ना आपण, मग साखर नाही टाकायची. तू खाली बस. हा खाली बसा तुम्ही, मग सांगा मला तुम्ही काय बनवायचं काय नाही ते, बरं का? हा त्यातच बनवायचं. थांबा, तिखट झालंय ना बाई, म्हणून म्हणलं आई बाई तिखट खात नाही का ग शिवा? त्या तू तिखट खाते का ग शिवा? तिखट खाते का? काय नको ना, तू खाली बस ना. एक साथ सावधान. A B C D E F G म्हण. A for apple म्हण Shiva. A for आ हा B for ball, B for ball आणि सी फॉर कॅट. मागे हो, तू मागे सरक ना, बस नाही तर गपचूप एका जागी बस ना. थांब बघ, मी एक डोसा डोसा बनवायचा आपल्याला. थांब थांब थांब. डोसा कोणाला खायचा? कोणाला खायचा डोसा? डोसा कोणाला खायचा? ही टमकी फुगून आली ना काकू का जाऊन. हम्म मग कोण खाईल माझा डोसा? थांब थांब, डोसा बनवते ना बाई, थांब ना डोसावाली. हो ग बाई, बनवते डोसा, थांब.
हा, झाकण ठेवी ते, थांब. ते काय झाकण ठेवू ना. बस का झाकण? बस. आता शिवाला काय बनवलंय? डोसा. ते शिजलं नाही ना शिवा, म्हणून ते असं झालं. छोटे छोटे बनवायला पाहिजे, छोटे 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 छोटे. हे छोटे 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 छोटे. गोंधळ गोंधळ. Five finger, five finger, clap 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 म्हण तू. क्लॅप क्लॅप क्लॅप. काय बोलते शिवा, नाही बघ. झालं नाही? झालं ना, आता होईल ना, थांब ना. खा तू खा. कसं झालं शिवा? छान झालंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी. शिवा, तुला काय पाहिजे सोबत? बस खायला चल. काय देऊ? काय देऊ? काय सॉस देऊ? कुठं देऊ सॉस? कुठं सॉस? कुठं कुठं सॉस देऊ? कुठं सॉस देऊ? काय पाहिजे शिवाला? कुठं देऊ? तिथं देऊ? किती देऊ? किती देऊ? किती देऊ? एक किती देऊ? चार देऊ. सॉस पण चार पाहिजे ना तुला. एवढ एवढ एवढंच एवढंच किती? एवढंच एवढंच देऊ. एवढंच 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 बरं का. हा, एवढंच बरं का, एवढंच. ऐ, नीट खाशील? नीट खाशील? खाशील नीट?